फक्त एकच म्हणणं आहे, आम्हाला बदल हवा आहे सांगलीमध्ये आणि तो बदल जर आपल्याला घडवायचा असेल तर सांगलीमध्ये एकास एक लढत व्हावी ही सगळ्यांची, सगळ्या ज्येष्ठ नेत्यांची, सर्वपक्षीय भारतीय जनता पक्षातल्या लोकांची सुद्धा हीच मागणी आहे, एकास एक लढत करा म्हणून. म्हणजे सांगलीतली खतखत किती आहे विद्यमान खासदारांविरुद्ध हे मी पाहतोय गेल्या 2 दिवसापासून आणि म्हणून मला चिंता वाटते आहे की शिवसेनेच्या उमेदवाराला जो लोकांचा पाठिंबा मिळतो आहे त्याच्यामध्ये कोणी मोडता घालण्याचा प्रयत्न करतोय का? ते कोणी असतील, प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष, I underline, प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष कोणी भारतीय जनता पक्षाला मदत करू इच्छित आहे का याच्यामध्ये, तर ते होऊ नये आणि ते होऊ नये म्हणून आम्ही सावध आहोत.
श्रीकांत शिंदे हे एकनाथ शिंदे यांच्या शिंदे गटातून लढतील असं सांगितलं आहे. फडणवीसांची वेळ आली ती जाहीर करण्याची.
त्यांनी जाहीर केली उमेदवारी.
हो, पण त्याच्यावरती मी काय मत व्यक्त करू?
नाही, पण कशी लढत होईल आता आपल्या पक्ष?
लढत होणारच नाही जिथे शिवसेनेचा उमेदवार जिंकणार आहे.
हा.
उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा उमेदवार ठाणे आणि कल्याण डोंबिवली या दोन्ही मतदारसंघात जिंकतो आहे,
एकनाथ शिंदे ते उमेदवारी जाहीर करू शकत नाहीत. फडणवीसांची वेळ ती उमेदवारी जाहीर करण्याची.
कारण ती त्यांचीच बी टीम आहे ना. बी टीम, सी टीम हे कुठे, ह्यांना कुठे अस्तित्व आहे? जे आपला धनुष्यबाण वाचवू शकले नाहीत, बाळासाहेब ठाकरेंचा जो चोरला आहे, जो धनुष्यबाणसुद्धा भारतीय जनता पक्ष त्यांना वापरू देत नाही काही मतदारसंघामध्ये, तुम्ही त्यांच्याकडनं का अपेक्षा करताय? बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेचं अस्तित्व भारतीय जनता पक्षाला महाराष्ट्रातून खतम करायचं आहे, धनुष्यबाण खतम करायचं आहे आणि तो त्यांनी करण्याची तयारी सुरू केली आहे. कोकणसह अनेक मतदारसंघात 40-40, 50-50 वर्ष आम्ही धनुष्यबाणावर लढलो, लोकांची श्रद्धा आहे धनुष्यबाणावर, पण भारतीय जनता पक्षानं लोकांच्या मनातला हा धनुष्यबाण नष्ट करण्याचा प्रयत्न केला आणि तुमचे हे मिंदे शेपूट घालून बसले.
पाटील यांनी कार्यकर्त्यांना उद्देशून पत्र लिहिलेलं आहे की आपल्याला जिंकायचं आहे, त्यामुळं सर्वांनी कामाला लागा,
निवडणूक लढण्याचे
तयारीला
निवडणुकीला तयारीला लागा.
संकेत दिलेले आहेत. निवडणूक लढण्याचे संकेत विशाल पाटलांनी दिलेले आहेत.
हो, पण कोणत्या पक्षातून लढणार आहेत ते? मी त्यांचं एक भाषण मी आत्ता आज सकाळी कोणतरी मला ऐकवलं,
काँग्रेस म्हणून सांगितलं त्यांनी, पत्र जाहीर केले त्यांनी तसं त्या पद्धतीने.
त्यांचे पायलट आहेत कोणीतरी एक, आणि ते पायलट जिथे विमान नेतील तिथे मी जाईन. आता ते विमान कुठे उतरवतात पाहावं लागेल. ते विमान फक्त गुजरातच्या दिशेने जाऊ नये
पायलट
एवढीच आम्हाला चिंता आहे.
पायलट
पायलट पुणा आणि सांगली दोन्ही जिल्ह्याचा विचार करून पायलट विमान उतरवतील असं वाटतंय का?
नाही, अनेकदा विमानं भरकटतात आणि गुजरातच्या दिशेने जातात.
सध्या नागपूर जवळ कुठं ते विमान आहे असं कळालंय.
नाही, गुजरातलाच उतरू शकतं विमान.
नाही, त्यांनी भर सभेमध्ये त्यांनी सांगितलेलं होतं की माझा पायलट हा विश्वजित कदम असेल, विश्वजित
नाही, पण काल दिल्लीला
मला माहीत नाही.
कदम ज्या ठिकाणी घेऊन जातील त्या ठिकाणी मी असणार आहे.
जाईल. हा.
ठीक आहे, पायलटशी चर्चा करू, पायलटला ट्रेनिंग देऊ नीट.
पायलट काल दिल्लीला भेटलेले आहेत वरिष्ठांना, काँग्रेसच्या वरिष्ठांनी सांगितलंय त्यांना 1 ते 2
नवीन एका बाजूला.
त्या वरिष्ठांनी काल आमच्याशी रात्री चर्चा केली.
दिवसात निर्णय होईल.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.